नमस्कार मित्रांनो, Yoga Sutraच्या आजच्या भागात मी Varsha Pande आपले स्वागत करते. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संधिवाताचा तिसरा भाग. sandhiwat या व्याधीवर आतापर्यंत जे दोन भागात आपण बघितले त्या भागात ज्यांना सध्या प्रचंड वेदना आहेत आणि जॉईंट्स कडक झालेले आहेत, त्यांचे जॉईंट्स वाकडे होत आहेत किंवा हलत नाही आहेत, अशा लोकांसाठी हातांचे आणि पायांचे काही योगातून केलेले संधी संचालन किंवा जॉईंट्सवर ते स्ट्रेचिंग्स. आज आपण बघूया. हा त्रास तर आहे, परंतु हा मधून मधून उद्भवतो. जसा पावसाचा सीझन आहे, थंडीचा सीझन आहे, <clears throat> जास्त कामं झाली आहेत, अशा वेळेला आपल्याला जॉईंट्सना जो त्रास होतो तर त्यावर आपण एरवी काय योगासने करू शकतो आणि त्याच्यावर काही मुद्रा किंवा प्राणायाम आपल्याला काय करता येईल ते आपण बघूया. सर्वप्रथम मी मुद्रा सांगते. यावर संधिवातावर अतिशय आवश्यक अशी मुद्रा आहे, ती म्हणजे वातमुद्रा. आपली तर्जनी अंगठ्याच्या मुळाशी लावून अंगठ्याने ते बोट दाबून ठेवणे, ही मुद्रा वायुरोगांवर किंवा वातरोगावर अतिशय उपकारक अशी आहे. या आपण काही ध्यान प्राणायाम करत असल्यास या मुद्रेमध्ये बसावं. आपल्याला शरीरातला जो वाढलेला वात आहे तो कमी व्हायला याने निश्चितच मदत होते. आता आपण बघूया उभ्याचे एक दोन मी योगासने करून दाखवते आपल्याला, ते आपल्याला संधिवातावर अतिशय उपकारक ठरतील. सर्वप्रथम दोन्ही पायात भरपूर अंतर घ्यायचंय. आपण करणार आहोत त्रिकोणासन. दोन्ही हात आपण साईडला घेऊ आणि उजवा हात उजव्या पायाकडे किंचित कमरेतून थोडं समोर वाकत आपण खाली जाणार आहोत. पायावर हात ठेवला की वरच्या हाताकडे आपण बघून घेऊ. या, यामध्ये आपली कंबर, मान, पाय सगळ्या जॉईंट्सवर ताण येतो. मिनिमम अर्धा मिनिट, मॅक्सिमम तीन मिनिटापर्यंत आपण थांबू शकू आणि वर यायचं आहे. याचप्रमाणे आपण दुसऱ्या पायावर जाऊ. जागेवर डावा हात उजव्या पायावर घेणार आहोत याप्रमाणे आणि वरच्या हाताकडे बघायचं.
इथेही आपण मिनिमम तीस सेकंद थांबलो आणि मॅक्सिमम आपली कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे दोन मिनिट तीन मिनिट. दुसरीकडे जागेवर. आता आपण उग्रासन करूया. पुन्हा दोन्ही हात दोन्ही बाजूला आणि दोन्ही हात दोन्ही पायांवर घ्यायचे आणि खाली वाकायचे. जागेवर. आता दोन्ही हात आपण कमरेमागे घेऊ. कमरेला थोडं रिलॅक्स करू मागे जात. आपण गुडघेदुखी ज्यांना आहे किंवा काही पायाचा त्रास आहे त्यांचे पायाचे सगळे जॉईंट्स आणि पायाचे मसल्स स्ट्रॉंग होण्यासाठी एक अतिशय सोपी, परंतु ज्यांना त्रास आहे त्यांना थोडासा त्रास होऊ शकतो, आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे करा. दोन्ही हात बाजूला घ्यायचे. याला आपण म्हणतो वीरभद्रासन, इंग्लिशमध्ये म्हणतात वॉरियर पोज. थोडासा आपण हा गुडघा वाकवतोय. तसा तर हा भरपूर वाकवायला हवा म्हणजे इथपर्यंत, परंतु ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांच्यासाठी सांगत असल्यामुळे थोडं आपल्या मांडीवर ताण येईल एवढंच आपल्याला वाकायचं आहे. उजव्या हाताकडे बघायचं आहे, थोडं अर्धा मिनिट थांबून घ्यायचं आहे. याप्रमाणे हा पाय सरळ घेऊ, डावा पाय थोडं वाकवते मी, जास्त नाही. कमी वाकवून जास्त वेळ थांबलो तरी ताण आपल्याला तेवढाच येतो. याप्रमाणे हे अतिशय सोपी आणि साधी अशी आसनं आहे की आपण नक्की करू शकतो. आपण वज्रासनात बसून घेऊ. उष्ट्रासन करूया. उष्ट्रासनाने आपल्या पायाच्या जॉईंट्सवर, कमरेच्या जॉईंटवर चांगला ताण येणार आहे.
किमान अर्धा मिनिट उष्ट्रासनात थांबून त्यानंतर आपण सोडू शकतो. जास्तीत जास्त आपली प्रॅक्टिस झाल्यानंतर आपण वेळ वाढवू शकतो. आता पायात अंतर घ्यायचंय वज्रासनात बसून भरपूर अंतर घेऊन दोन्ही हात आपण वर घेऊ आणि शशांकासन करणार आहोत. पण एकदम आपण जाऊ शकणार नाही असं समजून हळूहळू ह्याप्रमाणे स्टेप्स घेत घेत समोर जायचं आहे. अतिशय आरामात. पूर्ण आपलं पोट मांड्या एकमेकांना चिकटतील याप्रमाणे पोझिशन आणि मग हळूहळू हनुवटी मग कपाळ याप्रमाणे जमिनीवर टेकवायचं आहे. वर येताना परत आपण त्याच स्टेप्स फॉलो करत वर यायचं आहे हळूहळू. याप्रमाणे शशांकासन करून घ्यायचंय. सर्वप्रथम आपण गोमुखासन करून घेऊ. याने आपली पाठ स्ट्रेच होणार आहे आणि हातांचे देखील स्नायू चांगले स्ट्रेच होतील. प्रथम आपण एक पाय मांडीखाली दाबून घेऊ आणि त्यावरच दुसरा पाय. गोमुखासारखी स्थिती आपल्या दोन्ही गुडघ्यांची झाल्यामुळे याला गोमुखासन म्हणतात. दोन्ही पावलं याप्रमाणे बाहेर काढलेले आहेत. आता जो पाय वर आहे तो हात वरून घेऊ, एक हात आपण खालून घेऊ आणि यांना मागे पकडणार आहोत. मागे पकडून मान सरळ करत तीन वेळा तरी दीर्घ श्वसन करायचं आहे. याप्रमाणे आपले हात जर मागे पकडले जात नसतील तर आपण नॅपकिन किंवा रुमाल याप्रमाणे देखील स्ट्रेच करू शकतो. याचा आधार घेत इथे देखील पहिले उजवा पाय खाली घेतलाय, त्यानंतर डावा पाय वरून. आता आपण वरून हा नॅपकिन खाली सोडूया आणि खालच्या हाताने तो पकडूया. जितका घट्ट पकडता येईल आणि जवळजवळ पकडता येईल तेवढा पकडायचा आहे. याप्रमाणे पुन्हा पाठीत ताठ, मान ताठ आणि तीन वेळा दीर्घ श्वसन करायचं आहे. आपल्याला वरचा हात ताणून हवा असेल तर खालच्या हाताने ओढून घ्यावा, खालचा हात ताणलेला हवा असेल तर वरच्या हाताने ओढून घ्यावा. जास्तीत जास्त अजून जवळ पकडण्याचा प्रयत्न करावा. हळूहळू आपल्या हाताची एकमेकांना घडी बसू शकते. कुठल्याही सुखासनात बसून घ्यावं. पाठ ताठ राहील याप्रमाणे. आता आपण हस्तगरुडासन करणार आहोत. हस्तगरुडासन, दोन्ही हात कोपरातून एकमेकांना याप्रमाणे ट्विस्ट करत, हातांना पीळ देत आणि नमस्काराच्या स्थितीत आले पाहिजे. आता आपले दंड आपण उचलून घेऊ याप्रमाणे खांद्याच्या रेषेत आणि थोडं थांबायचं आहे. दीर्घ श्वसन करत राहायचं आहे. तीन वेळा दीर्घ श्वसन केलं की आपण हात सोडायचे. दुसरीकडून आपण करून घेऊ. आता असा नमस्कार झाला की आपले कोपर खांद्याच्या रेषेत आणत थोडं ताणून घेऊ वर आणि तीन वेळा डोळे मिटून दीर्घ श्वसन करायचं आहे. हळूच दोन्ही हात सोडून घेऊ. आपल्याला वातरोगावर मी वायुमुद्रा सांगितली त्याप्रमाणे जर सीझन थंडीचा असेल तर आपण सूर्यमुद्रा देखील करू शकतो. सूर्यमुद्रा म्हणजे अनामिकेला आपण दाबून ठेवायचे अंगठ्याने ह्याप्रमाणे आणि ही आपण किमान दहा मिनिटं तरी करावी, कारण आता उन्हाळ्याची सुरुवात होते आहे, त्यामुळे किमान आपण दहा मिनिटं ही मुद्रा करू शकतो.
यावर आपल्याला अनुलोम विलोम हा प्राणायाम देखील अतिशय फायदेकारक, लाभदायक असा असू शकतो. अनुलोम विलोम प्राणायाम. याप्रमाणे हाताची प्रणव मुद्रा करत, डाव्या हाताची ज्ञान मुद्रा करत, डावीने श्वास घेतला, उजवीने सोडला, उजवीने घेतला, डावीने सोडला. जास्तीत जास्त जेवढा दीर्घ श्वास घेता येईल आणि सोडता येईल तेवढा आपण प्रयत्न करायचा आहे. आजचा भाग आपल्याला कसा वाटला मित्रांनो? संधिवातावर जास्तीत जास्त योगासने दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. आपल्याला हा भाग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स टाकायला विसरू नका. खाली दिलेल्या नंबरवर मला कॉल करू शकता किंवा मेसेजच्या थ्रू आपले मतं सांगू शकता. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.